Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सर्व लहान मुलांना विनंती बाहेर होती, एक तर बाहेर तिकडे पाठीमागे बसा, अन्यथा इकडे या. यानंतर सन्माननीय नितीन घोरपडे करत आहोत.
सयाजी सयाजीला बोलवा.
हा, एक मिनिट.
सर्वांनी टाळ्यांचे सहकार्य करायचे, जोरदार टाळ्या. टाळ्या, टाळ्या. सर्वांनी कृपया टाळ्यांचे सहकार्य करायचे, जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या. सर्वांनी कृपया टाळ्यांचे सहकार्य करायचं आहे. बरोबर चाळीस सेकंद आपण सर्वांनी टाळ्यांचे
ची मुंबादेवी कलकत्त्याची कालिका, सतीशरावांचे नाव घेते कोल्हापूरची बालिका.
या दिवशी आपण कोणाची जयंती साजरी करतो? चौदा एप्रिल. पूर्ण उत्तर सांगा.
बेल घालते वाकून, दयानंद नाव घेते तुमचा मान राखून.
अं, करण सर, मला फक्त स्पर्धक संख्या सांगा की नाही. त्यांनी पण बोट वरती करायचं आहे, त्यांनी पण बोट वरती करायचं आहे. प्रेक्षक वर्ग, टाळ्या टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. सर्वांनी टाळ्यांचं सहकार्य करायचं आहे, जोरदार. सत्तावन्न. या सर्वच वहिनी मळ्यात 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 कोण कोण आउट झाले? भारताचा म्युझिक, जोरदार टाळ्या. बरोबर तीस सेकंदांनी टाळ्या. Five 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 five.
Geeta Sagar Kamble.
तुमच्या म्युझिक थांबला. Five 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 थांबला. फाय फाय बॉल फाय पास करायला वहिनी, फास्ट. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, आठ या दिवशी आपण कोणता दिन साजरा करतो? आठ मार्च.
महिला दिन.
फास्ट वहिनी, बॉल फास्ट पास करायचा आहे. फास्ट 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 फास्ट. टाळ्या. फास्ट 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 असणार आहे. ज्यांना उत्तर येते.
अगदी बरोबर किशोर सर. तरी वेगळा अट्रॅक्शन दाखवायचं आहे कारण गिफ्ट मिळणार आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर, डान्स अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. जगात फुल वाढवा म्युझिकचा आवाज. डान्स डान्स, प्रत्येक स्पर्धक वतीने डान्स करायचा आहे, मनमुराद डान्स. हा तरी डान्स करायचा आहे. आवाज अजून म्युझिकचा, म्युझिकचा डान्स करायचा आहे. आवाज वाढवा. अगदी बरोबर आहे हो का इथं? हा हा, अगदी बरोबर आहे. टाळ्या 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 बसू दे, हसायचं आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. मळ्यात मळ्यात आउट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात आउट आउट. धन्यवाद. मळ्यात तळ्यात
असंच दरवर्षी कार्यक्रम घ्यावे अशीची माझी खूप इच्छा आहे.
मळ्यात तळ्यात मळ्यात. एक तळ्यात म्हटले की पुढे उडी मारची. ओके, एक मळ्यात तळ्यात तळ्यात आउट. गाण्याचा आणि सर्वात मधुर स्वर असतो. कोणता दिन साजरा करतो? आठ मार्च.
राजा दिनाचा मोठ्या मनाचा पार पाडी कर्तव्य सारी पाणी समान शेंदण.
दोन मिनिटं अजून सर व्हिडिओ करले मधून आउट होतील याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. यानंतर माझा पुढचा प्रश्न मुलींच्यासाठी असणार आहे. ज्यांना उत्तर येते त्यांनी फक्त बोट वरती करायचं आहे. सव्वीस जानेवारी या दिवशी आपण कोणता दिन साजरा करतो? सव्वीस जानेवारी, या इकडे तुम्ही. सव्वीस जानेवारी या दिवशी आपण कोणता दिन साजरा करतो?
प्रजासत्ताक दिन.
अभिनंदन, सर्टिफिकेट घ्या आपलं. हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर यांना सर्टिफिकेट द्या. करण सर, संकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो, जोर से बोलो. एकच टोला, एकच टोला.
थांब जरा. हलवाय नाही, थांब.
डॉक्टर कोण आहे? ज्यांना उत्तर येते त्याने फक्त बोट वरती करायचं आहे. अभिनंदन. सर्वांच्या विनंतीला मानधन एक छोटासा उखाणा.
लिहून आणले असू दे, काय भाऊजी समजून घेतात हे का माहिती.
खडा खावा तेव्हा गोड. नितीन रावांचे नाव घेते, अमृतापेक्षा गोड.
आम्हा हे कधी सराव, देव म्हणावं की भीमराव म्हणावं, देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
पुढच्या वहिनी सर्वांनी टाळ्यांचं सहकार्य करायचंय. असं जावा. सर्वांनी टाळ्यांचं सहकार्य करायचंय. टाळ्या टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. डीजे एक नंबर टाळ्या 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 टाळ्या, जोरदार टाळ्या. हा, अगदी बरोबर. देवाला मिसकॉल देतो सुखरूप पोचलो म्हणून, त्यामुळे एकदा त्या बाळासाठी जरा जोरदार टाळ्या. चला डीजे ऑपरेटर, बरोबर वीस सेकंदला आपण म्युझिक थांबवायचं आहे. आउट. धन्यवाद. आपण सर्टिफिकेट घ्यायचं तिकडं. चल वहिनी तयार आहात? ठीक आहे. एक दोन तीन स्टार्ट. सर्वांनी टाळ्यांचं सहकार्य करायचे आहे. फास्ट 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 करायचे आहे. आउट. धन्यवाद. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. डीजे ऑपरेटर म्युझिक फास्ट. कोणत्या वहिनी आउट झाले? Fast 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 लवकर. ठीक आहे, घाबरून जायचं नाही. डीजे ऑपरेटर म्युझिक पुढे चालत राहायचं आहे. चला फास्ट सहकार्य करायचं आहे. आता पाहूया कोणत्या वहिनी आउट होत्यात. Fast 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 fast. Demo फेरी आहे. आणि या तीन वहिनी अंतिम फेरीमध्ये पोहोचले, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. वहिनी फक्त तुमच्या खुर्चीचं तोंड तिकडे करा फक्त. सर्वांनी टाळ्यांचं सहकार्य करायचं आहे. जोरदार टाळ्या. आजच्या कार्यक्रमाचे सहप्रायोजक संत गरोबा वस्त्र माळवंडी, विजय लॉन्स कोल्हापूर सांगली रोड. एक वेळ अवश्य भेट द्या.
चला, त्या वहिनी आउट झाले आहेत. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर सर मला दोन सर्टिफिकेट. चला फास्ट फास्ट फास्ट, म्युझिक थांबते बघा, फास्ट. वहिनी फास्ट पळायचंय, फास्ट. चला, त्या वहिनी आउट झाले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. दीदी, ही खुर्चीत खुर्ची घाला, ही खुर्चीत खुर्ची घाला. सर्वांनी टाळ्यांचा सहकार करायचा आहे, जोरदार टाळ्या. फास्ट म्युझिक थांब. चला, त्या वहिनी आउट. आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. दीदी, ती खुर्चीत खुर्ची घाला लगेच. नाव आहे वै, तुम्ही उखाणा घ्या. नाव आणि आडनाव, तुमचं नाव आणि आडनाव. अभिनंदन. हे घ्या गिफ्ट. आणि ज्या वहिनींचा पहिला क्रमांक आलेला आहे त्यांचं नाव आहे अश्विनी कांबळे वहिनी, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर या सर्व स्पर्धक वहिनींना माझी एक नम्र विनंती आहे, ज्या स्पर्धक वहिनींना आम्ही सहभागी प्रमाणपत्र दिलेलं आहे त्यांनी कृपया एक मोठा ग्रुप वाईज फोटो घ्यायचा आहे. त्यामुळे त्यांनी बरोबर किशोर अभिनंदन. नाही, धन्यवाद सर. यांना सर्टिफिकेट द्या. वहिनी, इकडनं सर्टिफिकेट घ्या लगेच, आमच्या सरांच्याकडून सर्टिफिकेट घ्या. अभिनंदन. नाही, धन्यवाद सर्वांनी. अभिनंदन. करण सर यांना बसून घ्या लगेच. टाळ्या टाळ्या. करण सर, डीजे. अभिनंदन. डीजे सर, पुढच्या दहा वहिनी उठवा. नाही, धन्यवाद. नाही, धन्यवाद. अभिनंदन, अभिनंदन. सर्वांनी नमस्कार करायचा आहे. चला, परत मागे फिरायचं आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. परत मागे फिरायचं आहे. टाळ्या, परत मागे फिरायचं आहे. टाळ्या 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 टाळ्या. परत मागे फिरायचं आहे. परत मागे फिरायचं आहे. परत मागे फिरायचं आहे. पुन्हा मागे फिरायचं आहे. परत मागे फिरायचं आहे. टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. पुन्हा.
मागं फिरायचं आहे वहिनी. टाळ्या टाळ्या, सर्वांनी टाळ्यांचं सहकार्य करायचं आहे. चला बरोबर गोल करायचा आहे, छोटा गोल करायचा आहे. ओके डीजे डीजे. सर्वांनी शांततेचा सहकार्य करायचा आहे या ठिकाणी आणि शांततेमध्ये हा होम मिनिस्टर कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. वहिनी नारळ फास्ट पास करायचा आहे, फास्ट आउट. धन्यवाद, आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला नारळ त्या वहिनींच्याकडे द्यायचा आहे. वहिनी आउट. थांबा, कॉईन घ्या, <laughs> काही प्रॉब्लेम नाही. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, दोघी पण भांडू नका. ओके, कॉईन घेऊया की, आहेत की कॉईन, शोलेगत करूया, दोन्ही पण आउट. हा <laughs> या ठिकाणी काटा पडलेला आहे, त्यामुळे या वहिनी आउट झाले आहेत. धन्यवाद, आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. पुढच्या फेरीमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वहिनींना माझी एक नंबर विनंती आहे, आपण आता जागेवरती उठून उभं राहायचं आहे. यानंतर यानंतर काय करायचं आहे, इथं यायचं आहे. या इथं ह्या आठ खुर्च्या जास्त येणे आवश्यक आहे. ज्यांची गुणसंख्या दहा किंवा दहा पेक्षा जास्त येईल त्या वहिनी पुढच्या फेरीमध्ये पोहोचतील, ज्यांची गुणसंख्या कमी येईल त्या वहिनी आउट होतील. सर परीक्षक म्युझिक लावू नका. वहिनी सहा आणि सहा बारा, अभिनंदन. कृपया सर्वांनी टाळ्यांचा सहकार करायचा आहे. गुणसंख्या दहा किंवा दहा पेक्षा जास्त येणे आवश्यक आहे. या वहिनींची गुणसंख्या आली ती पाच सहा सात आणि आठ, आउट. धन्यवाद. सर्टिफिकेट घ्यायचं आहे. पाच आणि चार नऊ, दहा अकरा बारा, अभिनंदन. शेवटी स्पर्धा आहे, सर्वांनी खिलाडूवृत्ती जोपासून हा होम मिनिस्टर कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. वहिनी सहा आणि चार दहा आणि दोन बारा, अभिनंदन. जाऊ द्या. चला वहिनी सहा आणि सहा बारा आणि पाच सतरा, अभिनंदन. चार आणि चार आठ आणि दोन दहा, काटाव पास, अभिनंदन. या सर्वच वहिनी पुढच्या फेरीमध्ये पोहोचले, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आणि अकरा, बरोबर आहे ना? अकरा वहिनींना माझी एक नंबर विनंती आहे, आपण आता जागेवरती उठून उभं राहायचं आहे. डीजे ऑपरेटर, जोपर्यंत मी म्युझिक स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत आपण नाही. काय करायचं वहिनी, म्युझिक स्टार्ट म्हटल्यानंतर आपण इथून तिथपर्यंत जायचं आहे. म्हणजे कुठंपर्यंत, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तुम्ही तिथून इथं चालत यायचं आहे इथंपर्यंत. ओके, बसून घ्या. पाच नंबरची खुर्ची, चेहरा इकडे करायचा आहे. बसून घ्या की वहिनी. सहा नंबर आणि सात नंबर बसून घ्या, खुर्ची बसून घ्या. ओके, एक खुर्ची द्या फक्त वहिनी, अजून एक खुर्ची द्या वहिनी. दोन मिनिटं जरासं एक खुर्ची द्या सोडा. दीदी तुम्ही वहिनी तुमचा चेहरा इकडे पाहिजे, हा उलट चालायचं आहे. सांगा तुम्ही तुमच्या भाषेत सांगा. ओके, तुम्ही बरोबर आहे, असं उलट चालत राहायचं हो असं. चला ओके, चला डीजे ऑपरेटर पंचवीस सेकंद म्युझिक थांबवायचं आहे. वहिनी एक दोन तीन स्टार्ट म्युझिक. उलट उलट चालत राहायचं, हा उलट चालत राहायचं आहे. टाळ्या टाळ्या जोरदार टाळ्या. उलट चालत राहायचंय. फास्ट फास्ट फास्ट. पाच मजली माडी. मग मी दोन्ही पण आउट करणार मग <laughs> त्यामुळं. हा चला, या वहिनी आउट झाल्या आहेत. वहिनी आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन, सर्टिफिकेट घ्यायचं आहे. चला ओके, आता अहो या नावानं सेवा आहे, त्यांनी बोटवरती करायचं. ज्या वहिनींच्या मोबाईलमध्ये आपल्या मिस्टरांचा नंबर करायचा आहे. चला वहिनी, आता आपण तुमच्या आहोंना कॉल करायचा आहे. ओके, आणि पुढे हॅलो हॅलो हॅलो, हा सर नमस्कार.
हा बोला की, कोण बोलतोय?
हा सर, वहिनींनी के के भाऊजी होमेशा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आज. आणि सर तुम्ही उखाणा घेतल्यानंतर वहिनींना गिफ्ट मिळणार आहे. एकदा वहिनींच्यासाठी उखाणा घ्या. वहिनी बोलणार आहेत बघा, उखाणा घ्या. हा फक्त एकदा वहिनींना प्रेमाने हाक मारा. मग एकदा वहिनींना प्रेमाने हाक मारा. एकदा वहिनींना प्रेमाने हाक मारा.
सुजाता.
ठीक आहे, अभिनंदन सर, आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गिफ्ट मिळालेलं आहे वहिनींना. चला धन्यवाद वहिनी. मिस्टरांना फोन लावायचा आहे. लावला, उचलला, कुठे आहे? हॅलो हॅलो हॅलो, हा सर नमस्कार.
बोला. नमस्कार.
हा वहिनींनी के के भाऊजी होमेशा स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि सर तुम्ही उखाणा घेतला की वहिनींना गिफ्ट मिळणार आहे. मग एकदा वहिनींच्यासाठी उखाणा घ्या.
त्यांना येत नाही होत आहे.
बरं, एकदा वहिनींना प्रेमानं हाक मारा, चालेल. अभिनंदन सर, आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. थेंबा थेंबातून त्यांच्या सर्वांनी टाळ्या करायचं आहे.
बाजू हे धरायला सांगा सर व्यवस्थित.
लक्ष द्या इकडे, लक्ष.
उभं उभं.
बरं राहू दे, थांबा, सेंटर मध्ये झालं की सांगा. एक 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 एक. हा, एक मिनिट.
हा वहिनी पैठणी ती खांद्यावर घ्या, काय तुम्ही
सर लक्ष द्या.
द्या सर, तुमच्या हस्ते द्या, तुमच्या हस्ते द्या.
हा? अ, तत्पूर्वी मी या वहिनींना विनंती करतो, तुम्हीच या. चंद्रप्रभा वस्त्र मालोंडी यांच्याकडून जी पैठणी मिळाली आहे ती आपण आपल्या शुभ हस्ते द्यायची आहे त्यांना. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्टिफिकेट थोडंसं पकडायचं लगेच. ओके, हा,
सर तुम्ही इकडे बघा, उलट धरलाय पूजा.
समोर लक्ष द्या.
हा, दोन मिनिटं लक्ष द्या मॅडम, पुढे बघा.
अभिनंदन. आणि
काढला काढला.
सर, सर सर.
जरा एक मिनिट सर, इकडे या जरा. हा, जरा जरा इकडे सर का अजून जरा लाईट.